Hello dear students, today we are going to learn simple present tense. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण साधा वर्तमान काळ बघणार आहोत. पण त्या साध्या वर्तमान काळामध्ये जी काही थर्ड पर्सन सर्वनाम असतात, म्हणजेच त्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे आज. आता थर्ड पर्सन सर्वनाम कशाला म्हणतात, थर्ड पर्सन नेमकं कसे असतात, कोणते आहेत माहिती आहे का तुम्हाला? चला तर आपण आता जाणून घेऊया. Let's start. तर बघा, Tense मधील आपला पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे simple present tense. Simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. आता साधा वर्तमान काळामधील आपल्याला काय करायचं आहे, थर्ड पर्सन pronouns घ्यायचे आहे. आता थर्ड पर्सन कुठे वापरतात, थर्ड पर्सन कोणती असतात, third person pronouns. नेमकं थर्ड पर्सन कशाला म्हणतात? थर्ड पर्सन म्हणजे तृतीय पुरुषी सर्वनामे. ती कोणती असतात बरं, ती बघा, he, she, it and singular subject. Singular subject, singular subject म्हणजे तृतीय पुरुषी सर्वनामामध्ये ही, शी, इट आणि सिंग्युलर सब्जेक्ट अशा प्रकारचे आपल्याला थर्ड पर्सन प्रोनाउन्समध्ये येत असतात. ही सगळी थर्ड पर्सन pronouns आहे. तर आपल्याला वाक्यात बोलताना याचा वापर कसा करायचा आहे याविषयी जाणून घ्यायचं आहे. आता बघा, in simple present tense the verb changes in third person singular. म्हणजे काय, आपण कालच्या तासामध्ये जी काही सर्वनाम बघितली होती म्हणजे subject, I, we, they, you या प्रकारची आपण सेंटेन्स बघितली होती. तर त्याच्यामध्ये जे व्हर्ब आहे ते व्हर्ब कोणतं वापरलं होतं, तर त्यामध्ये आपण बेस फॉर्म ऑफ व्हर्ब वापरलं होतं, फर्स्ट फॉर्म ऑफ व्हर्ब वापरलं होतं, नाही का? तर इथे आपल्याला तसं करायचं नाहीये. तर इथे काय सांगितलेलं आहे, verb changes in third person singular म्हटलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे व्हर्ब जे आहे ते व्हर्ब तर बेस फॉर्म ऑफ व्हर्ब राहीलच, पण त्याच्यामध्ये काय होत असतो, बदल होत असतो, चेंज होत असते. म्हणजे नेमकं काय होईल, तर हे जे काही थर्ड पर्सन pronouns आहे, he, she, it, singular subject म्हणजे एक वचनी कर्ता, हे जे काही प्रोनाऊन आहे याच्यामध्ये जे काही आपण व्हर्ब वापरणार आहे तर त्यासाठी त्या व्हर्बला जे काही सफिक्स लागणार आहे ते सफिक्स म्हणजे कोणतं बरं, सफिक्स म्हणजे प्रत्यय. मग सफिक्स कोणते असतात बघा, सफिक्स म्हणजे ज्याला आपण प्रत्यय म्हणतो. सफिक्स कोणते असतात, यस, ES आणि IES. हे आपल्याला व्हर्बमध्ये बदल करावा लागतो. म्हणजे क्रियापदात ज्यावेळेस आपण क्रियापद वापरणार वाक्यामध्ये त्यावेळेला त्या थर्ड पर्सन सब्जेक्ट समोर त्या व्हर्बला योग्य ते आपल्याला सफिक्स यूज करायचं आहे. आता तुम्हाला मी वाक्यामध्ये सांगणारच नेमकं कोणतं सफिक्स कधी वापरलं जात आहे. जसं की या ठिकाणी यस, ES किंवा IES याचा वापर आपल्याला व्हर्ब बदलताना करायचा असतो, व्हर्बला लावायचा असतो. डायरेक्ट आपल्याला बेस फॉर्म ऑफ व्हर्ब घेता येत नाही. तर त्या संदर्भात काही आपण सेंटेन्स बघूया विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तो बघा तर एक्झाम्पल, तो खेळतो. तो खेळतो, तो म्हणजे काय झालं? सब्जेक्ट. आणि खेळतो हे काय झालं तुमचं? व्हर्ब झालं, म्हणजे क्रियापद. आता याला वाक्य इंग्लिशमध्ये करत असताना कशी वाक्यरचना घ्यायची, याची वाक्यरचना नेमकं कसं ठेवायचं, तर बघा आता याला 1 नंबर द्यायचा सब्जेक्टला आणि व्हर्बला 2 नंबर. मग 1 नंबरला काय, तो, तो म्हणायचं असेल तर काय म्हणायचं? ही, ही. आणि खेळतो, खेळतो म्हणजे व्हर्ब कोणतं होईल? प्ले. आता बरेच वेळा आपल्याला कन्फ्युजन होत असते का आपण इथे फक्त प्ले लिहितो, तर या ठिकाणी फक्त प्ले नाही लिहिता येत. जर तुम्ही असं जर लिहिलं तुमचं उत्तर रॉंग होते, किंवा बोलताना जर he play असं म्हटलं तरी उत्तर तुमचं रॉंग होते. मग म्हणजेच काय, नेमकं काय घ्यायचं बद्दल तुम्हाला लक्षात काय घ्यायचं आहे, जरी आपण फर्स्ट फॉर्म ऑफ व्हर्ब वापरलं असेल, क्रियापदाचं पहिलं रूप वापरलं असेल, तरी देखील या ठिकाणी हा जो सब्जेक्ट आहे हा सब्जेक्ट काय इंडिकेट करत आहे? थर्ड पर्सन, म्हणजे ही हे थर्ड पर्सन आहे, म्हणून याच्यासमोर तुम्हाला काय वापरायचं आहे? यस हे सफिक्स लावायचं आहे. म्हणजे याला काय लावावं लागेल तुम्हाला? यस प्रत्यय लावावा लागेल, सफिक्स लावावं लागेल. म्हणजे तुमचं उत्तर काय झालेलं? He plays. आता या ठिकाणी दुसरं वाक्य बघूया आणखी. तो क्रिकेट खेळतो, तो क्रिकेट खेळतो. बघा फर्स्ट सेंटेन्सला फक्त आपण दोनच गोष्टी दाखवल्या होत्या, सब्जेक्ट आणि व्हर्ब. इथे आपल्याला तीन गोष्टी दिसते. कोणते आहे? तो म्हणजेच काय? तो म्हणजे सब्जेक्ट झालेला आहे. खेळतो हे काय झालं? वाक्याची क्रिया कंप्लीट झाली. ज्याने वाक्याची क्रिया कंप्लीट झाली ते काय झालं तुमचं? व्हर्ब, राईट. आणि काय खेळतो आहे, व्हॉट मी प्रश्न विचारून बघायचा, काय खेळतो आहे तर ते क्रिकेट खेळतो. म्हणजे तुमचं जे उत्तर आलेलं आहे ते काय झालं तुमचं? ऑब्जेक्ट. कधी लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपल्याला वाक्य तयार करायचं असेल इंग्लिशमध्ये तर या मांडणीनुसार केलं तर तुमचं उत्तर बरोबर येईल, नाही का? ठीक आहे. मग याला क्रम द्यायचा, सब्जेक्टला नंबर 1 द्यायचं, व्हर्बला नंबर 2 वर घ्यायचं आणि नंबर 3ला जे काही रेस्ट ऑफ सेंटेन्स असेल किंवा ऑब्जेक्ट असेल ते 3 नंबरला घ्यायचं. म्हणजे बघा आता इंग्लिशमध्ये कसं होईल, He plays काय खेळतो आहे? क्रिकेट खेळतोय, म्हणून इथे काय घ्यायचं? क्रिकेट. तर काही वेळेस काय होते, बऱ्याच वेळेला आपलं जे उत्तर आहे किंवा वाक्य आहे थोडं मोठं बनवू शकतो. तो चांगला क्रिकेट खेळतो असं म्हणायचं असेल तर he plays cricket. याच्या समोर समोर लिहित न्यायचं. मांडणी करताना पहिले सब्जेक्टच यायला पाहिजे, नंतर व्हर्बच यायला पाहिजे, त्याच्यानंतर ऑब्जेक्ट, जे काही रिमेनिंग पार्ट ऑफ सेंटेन्स आहे ते रिमेनिंग पार्ट यायला पाहिजे. चांगला खेळतो म्हटल्यानंतर व्हेरी वेल लावायचं, चांगला म्हणायचं असेल तर व्हेरी वेल, म्हणजे he plays cricket very well अशा प्रकारचे ते वाक्य तयार होईल, नाही का? ठीक आहे. नेक्स्ट सेंटेन्स बघूया. ती गाते. तर या ठिकाणी बघा, ती गाते, किती गोष्टी आलेल्या वाक्यामध्ये? टू थिंग्स आलेल्या आहेत. ती म्हणजेच काय? सब्जेक्ट. आणि वाक्य कशाने कंप्लीट झालेलं आहे? गाते. म्हणजे हे काय झालं तुमचं? व्हर्ब झालेलं आहे. तर पहिले नंबरिंग करूया. नंबर 1 सब्जेक्टला आणि व्हर्बला काय करायचं? नंबर 2. याच्या ठिकाणी दोनच गोष्टी दाखवल्या म्हणून आपण दोनच गोष्टी घ्यायच्या. बघा आता कसं होते. ती म्हणायचं असेल तर काय घ्यावं लागेल? शी. गाते म्हणायसाठी इंग्लिशमध्ये मेन व्हर्ब काय राहील? सिंग. सिंग हे फर्स्ट फॉर्म ऑफ व्हर्ब आहे. फक्त आपण जर असं घेतो म्हटलं शी सिंग तर जमेल का? नाही. तर या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागेल, तर याला हा थर्ड पर्सन सब्जेक्ट असल्यामुळे याला काय लावावं लागेल? यस लावावं लागेल. ठीक आहे. म्हणजे हे जे यस आहे हा तुमचा काय झाला? सफिक्स झालेला आहे, म्हणजे शी सिंग्स. ती गा. आता नंतरच वाक्य बघा, याच वाक्याला जर मोठं करायचं असेल तर कसं होईल बघू. ती गाणं गाते, ती गाणं गाते असं वाक्य असेल तर कसं करणार आपण? बघा, ती म्हणजेच काय? सब्जेक्ट. गाते म्हणजे ज्याने क्रिया पूर्ण झाली ते काय झालं तुमचं? व्हर्ब. आणि गाणं हे काय झालं तुमचं? काय गाते ती? गाणं गाते, म्हणजे ते काय झालं? ऑब्जेक्ट. चला याला नंबरिंग करूया. सब्जेक्ट म्हणजे नंबर 1, व्हर्ब म्हटलं तर याला नंबर 2 आणि गाणं गाते म्हणजेच नंबर 3 वर जाऊया. बघा याचा आन्सर कसं होईल? शी सिंग्स. किती गाणे गात आहे ती? एकच गाणं दिलेलं आहे. गाणं, गाणे दिलेले आहे का? गाणे दिले असते तर आपण सॉंग्स घ्यायचं, प्लुरल असेल तर. पण इथे कसं आहे, ती गाणं गाते म्हणजे गाणं एकच झालं, सिंग्युलर आहे, मग इथे काय घ्यावं लागेल? A song, a song. हेच जर तिथे ती गाणे गाते असं आलं असेल, ती गाणे गाते असं जर आलं असेल तर अशा वेळेस काय घ्यावं लागेल ते? शी सिंग्स सॉंग्स असं घ्यावं लागलं असतं, म्हणजे अनेक वचनीमध्ये प्लुरलमध्ये दाखवावं लागलं असते. म्हणजे हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की सिंग्युलर ऑब्जेक्ट आहे की प्लुरल ऑब्जेक्ट आहे. आलं लक्षात? ठीक आहे. ते लिहितात, ते लिहितात.
ते लिहितात. आता ते आपण कोणते सेंटेन्स बघू राहिलो? third person pronouns बघत आहे आपण. third person pronouns बघत आहेत आणि तृतीय पुरुषी सर्वनामामध्ये कोणत्या गोष्टी येतात म्हणून सांगितलं तुम्हाला? ही, शी, इट, बरोबर आहे. आणि सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर हे सिंग्युलर सब्जेक्ट, सिंग्युलर सब्जेक्ट. ह्या सगळ्या गोष्टी कशात येतात? थर्ड पर्सन मध्ये, प्रोनाउन्समध्ये, थर्ड पर्सन प्रोनाउन्समध्ये येतात. तर आता इथे ते म्हणायसाठी काय घेणार तुम्ही? आता ते हे काय दर्शवतात? सब्जेक्ट. आणि लिहितात म्हणायचं असेल तर वाक्य पूर्ण झालेलं आहे, म्हणजेच काय झालं? ते वर्ब झालेलं आहे. तर वर्ब झाल्यामुळे त्याला आपण वाक्याची क्रिया कंप्लीट झाली म्हणजे वर्ब झालेला आहे. याला आपण वाक्यामध्ये कसं करणार? याला नंबरिंग देऊया. सब्जेक्टला नंबर 1 आणि वर्ब कंप्लीट झाल्यामुळे ते काय झालं? नंबर 2. तर याला इंग्लिशमध्ये कसं करणार? ते म्हणायचं असेल तर काय घ्यावं लागेल? इट. कारण इट हे काय? थर्ड पर्सन प्रोनाउन्स आहे इट. तर इट हे थर्ड पर्सन प्रोनाउन्स आहे, पण इट हा जो सब्जेक्ट आहे वस्तूसाठी वापरला जात असतो, जे काही सिंग्युलर आहे. आता आपल्याला थर्ड पर्सन प्रोनाउन्स टॉपिक शिकवत असल्यामुळे कोणती असतात त्याच्यामुळे आपण हे घेतलेलं आहे इट. तर लिहितात, लिहिणे म्हणजे काय? राईट. मग फक्त एवढं लिहून चालेल का? नाही, याला आपल्याला सफिक्स लावावा लागेल, कारण हा जो सब्जेक्ट आलेला आहे तो सब्जेक्ट कसा आलेला आहे? इट आलेला आहे. इट हे सिंग्युलर आहे म्हणून याला काय लागेल? यस, म्हणजे it rights, अशा पद्धतीचं. ठीक आहे, लक्षात आलं? म्हणजे ही, शी, इट किंवा कुठलाही सिंग्युलर सब्जेक्ट जर वाक्यात आला असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? त्या ठिकाणी जे सफिक्स आहे व्हर्बला ते व्हर्बला सफिक्स लावावं लागेल. काही वेळेला यस लागेल किंवा व्हर्बच्या याच्यानुसार ES लागेल किंवा IS लागेल. दिलेले जे व्हर्ब आहे, येणारे जे व्हर्ब आहे वाक्यामध्ये, त्या व्हर्बला अनुसरून तुम्हाला तसा सफिक्सचा वापर करावा लागेल. ठीक आहे, तर काही आपण होमवर्क बघूया आता. नंबर 1, तो चित्र काढतो. नंबर 2, तो पाणी पितो. नंबर 3, ती आंबा खाते. आंबा खाते. नंबर 4, ती वेगाने धावते.
ती वेगाने धावते. नंबर 5, ते चालतात. तर अशा प्रकारचा आपल्याला थर्ड पर्सन प्रोनाउन्सचा वापर Simple Present Tense मध्ये कसा करायचा ते आपण आज बघितलेलं आहे. Thank you.